तर खासदार प्रणिती शिंदे यांचा आज कृतज्ञता मेळावा पार पडणार आहे. सोलापुरातील गन्ना चौक परिसरात हा मेळावा होईल. विधानसभेसाठी आता सोलापुरात काँग्रेसकडून जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे नेते सुदीप चाकोते यांचाही विधानसभा निवडणुकीपूर्वी आता मेळावा पार पडणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय काँग्रेसच्या गोटातून. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड, सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, खरं तर महत्त्वाचा असा हा आज मेळावा होतोय सोलापूरमध्ये, कोण कोण नेते उपस्थित असतील आणि कसं नियोजन असेल या मेळाव्याचं?
पाहिलं तर प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने जे आहे ते विजयी झाल्यानंतर ना आता सोलापूर शहराच्या जनतेचं व त्यांना सहकार्य केलेल्या कार्यकर्त्यांचं आज कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज शहरामध्ये प्रणिती शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून कृतज्ञता मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर शहरातील बोडम्याल हे मंगल कार्यालय आहे अक्कलकोट रोडवरती, त्या ठिकाणी त्या कृतज्ञता मेळावा घेतील. या कृतज्ञता मेळाव्यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे असतील आणि खासदार प्रणिती शिंदे हे दोघं मिळून जे आहे ते शहरवासियांची कृतज्ञता व्यक्त करणार आहेत. आणि या कार्यक्रमाला जे आहे ते महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत, मग शरदचंद्र पवार गट असेल, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल, शेकापा असेल, माकपा असेल, त्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि आपण पाहिलं तर आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर सर्व घटक पक्ष जे आहेत ते चिंतन देखील या कृतज्ञता मेळाव्यामध्ये करणार आहेत. गौरी.
नक्कीच अनिकेत, आपण पाहतोय की खरं तर 2 दिवसांपूर्वीच नरसय्या आडम यांनी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली होती, तर त्यांच्यासाठी ही निवडणूक नेमकी कशी असेल?
गौरी, आपण पाहिलं की शहरमध्ये हा 3 टर्म काँग्रेसच्या ज्या आता खासदार झालेले आहेत नवनिर्वाचित प्रणिती शिंदे या 3 टर्म त्या ठिकाणाहून आमदार आहेत. मात्र ते आमदार नरसय्या आडम यांनी शहरमध्येच्या जागेवरती जे आहे ते दावा केलेला आहे. दुसरीकडून शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचा देखील शहर मध्यवर्ती दावा आहे. या सर्व घटक पक्षांना मिळून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या सर्व पक्ष जे आहेत ते एकत्रित बसून चिंतन करतील आणि माकपाने जे आहे ते दावा केलेला आहे, त्यांच्याकडून देखील तयारी आहे. नोट बी दो और वोट भी दो अशा प्रकारचं माकपाकडून जे आहे ते देखील शक्ती प्रदर्शन जे आहे ते माकपाकडून केलं जाते. मात्र या बैठकीमध्ये जे आहे सर्व घटक पक्षांना आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय निर्णय घेता येईल हे देखील या बैठकीमध्ये होईल. गौरी.
हो नक्कीच अनिकेत, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.